तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season फायचे पन्नास दिवस आता पूर्ण झालेत आणि घरात वाईल्ड कार्ड सदस्य सुद्धा आलेले आहे, ते म्हणजे संग्राम. पण या संग्रामच्या एंट्रीशी सगळेच थोडे नाखुश आहेत. म्हणजे सगळ्यांना असं वाटलेलं की संग्राम येऊन काय धमाका करेल आणि काय टीम एवर भारी पडेल, पण त्याप्रमाणे त्याचा गेम काही दिसत नाही. आणि भाऊच्या धक्क्यावर सुद्धा रितेश देशमुख तेच म्हणाले की तू वाईल्ड कार्ड म्हणून फेल झालायस आणि प्रेक्षकांचं तसं मनोरंजन होत नाही आहे, म्हणून प्रेक्षकांना दुसरा वाईल्ड कार्ड सदस्य कोण हवाय यासाठी आम्ही Marathi Colour चॅनलवर एक सर्वे केला होता आणि त्यात आम्ही असं विचारलं की तुम्हाला दुसरा वाईल्ड कार्ड सदस्य कोण हवाय आणि त्यामध्ये आम्ही काही ऑप्शन्स दिले, म्हणजे काही इन्फ्लुएन्सरसुद्धा आम्ही त्यात नावं ॲड केली आणि काही होऊन गेलेले सदस्य जे चांगले होते ते पण नावं ॲड केली. चला तर मग बघूया त्यानुसार कोणाला किती वोट आहेत आणि कोण वाईल्ड कार्ड म्हणून घरात जाण्यासाठी पात्र आहे. तर त्यानुसार पहिलं नाव आपण बघूया ज्याला थोडे कमी वोट मिळाले, विनायक माळी म्हणजेच दादूस. विनायक माळी एक इन्फ्लुएन्सर आहे, म्हणजे ह्या सीझनमध्ये ना घरात इन्फ्लुएन्सर आलेले आहेत, जसे अंकिता, सूरज किंवा डीपी दत्ता, त्यांची फॅन फॉलोविंग चांगली आहे. तसेच विनायक माळीची म्हणजे दादूसची सुद्धा फॅन फॉलोविंग चांगली आहे, पण प्रेक्षकांना प्रेक्षकांनी त्याला पाच पर्सेंट वोट दिलेत, म्हणजे तो थोडा इतर सदस्यांच्या तुलनेप्रमाणे थोडा घरात जाण्यासाठी अपात्र आहे. विनायक माळीनंतर पात्र असलेलं दुसरं नाव आहे अभिजित बिचुकले. अभिजित बिचुकलेला सहा पर्सेंट वोट मिळाले आहेत, म्हणजे तो सीझन टू मध्ये तर होताच आणि तो त्याची क्रांती तुम्हाला तर माहितीच असेल, तो घरात कसा खेळायचा, कसा एंटरटेनिंग करायचा आणि यासाठी बिग बॉस हिंदीमध्ये सुद्धा त्यांनी गेलेला, त्यांनी सलमान खानला सुद्धा भिडलेला. तर ती एंटरटेनिंग आणि ती मजा या सीझनमध्ये अशी हवी आहे, म्हणून प्रेक्षकांना असं वाटतं की त्याने घरात जावं. आणि आता तिसरं नाव आहे मीरा जगन्नाथ. मीरा जगन्नाथ सुद्धा सीझन थ्रीची टॉप प्लेयर होती, म्हणजे ती खूप छान खेळायची, एक स्ट्रॉंग प्लेयर म्हणून तिचा एक आयडेंटिटी होती आणि निक्कीसारख्या प्लेयरला ना मीरा जगन्नाथ भिडण्यासाठी हवीच आहे ती घरात, म्हणून प्रेक्षकांनी तिला सहा पर्सेंट वोट दिलाय, म्हणजे ती प्रेक्षकांना घरात हवी आहे. अभिजित बिचुकलेप्रमाणे तिला तिला सुद्धा सहा पर्सेंट वोट आहेत, म्हणजे ती सुद्धा त्यांच्यासारखी खेळू शकते, म्हणून प्रेक्षकांना ती घरात हवी आहे. आता शेवटी उरले दोन सदस्य, म्हणजे ह्या तिघांच्या कम्पॅरेटिव्हली हे सदस्य ना प्रेक्षकांना घरात हवे आहे. तर त्यापैकी पहिलं नाव आहे शिव ठाकरे. शिव ठाकरे हा सीझन दोनचा विनर होता आणि बिग बॉस हिंदीमध्ये सुद्धा तो टॉप टू मध्ये होता, म्हणजे तो एक चांगला स्ट्रॉंग प्लेयर आहे. आणि आता सध्या घरात जसे कमी प्लेयर होत चाललेत तसं ह्या शिव ठाकरे सारख्या प्लेयरची प्रेक्षकांना खरंच गरज आहे, म्हणून प्रेक्षकांनी त्याला ट्वेंटी फोर पर्सेंट वोट देऊन पात्र केलंय. शिव ठाकरे सुद्धा एक स्ट्रॉंग प्लेअर आहे आणि मला सुद्धा तो घरात वाईल्ड कार्ड म्हणून यावा असं वाटतं. आता सगळ्यात शेवटी सर्वात जास्त वोट मिळालेला आणि तो प्रेक्षकांना घरात हवाच आहे आणि आता सध्या मार्केटमध्ये त्याचीच चर्चा आहे, असा कोण आहे?
ते म्हणजे Rakhi Sawant. Rakhi Sawant Rakhi Sawant Bigg Boss season four मध्ये सुद्धा होती आणि तिने अनेक हिंदी सीझन सुद्धा गाजवलेत. म्हणजे ती एक स्ट्रॉंग प्लेअर तर आहेच, परत ती एंटरटेनिंग पण इतकी आहे म्हणजे प्रेक्षकांना तिला बघायला खूप मजा येते. आणि ह्या सीझनमध्ये ना म्हणजे ते बिग बॉस सीझन हिंदी जे केला त्याच्यात ती निक्की विरुद्ध होती, म्हणजे निक्कीला ती लिटरली भिडायची आणि निक्कीला जर कोण गप करू शकतो तर ते राखी सावंत आहे. म्हणूनच सोशल मीडियावर सगळीकडे फक्त Rakhi Sawant wild card entry म्हणून यावी असं प्रेक्षकांना वाटतं. म्हणून प्रेक्षकांनी आपल्या या सर्वेमध्ये तिला सगळ्यात जास्त म्हणजे फिफ्टी नाईन वोट दिले. आणि यासोबतच राखीच्या थोडं आता इक्वली म्हणजे इक्वली चर्चेत राहणारे एक नाव आहे ते म्हणजे आर्या. आर्या पण आता जर घराबाहेर आलंय तर तरी पण ती पुन्हा वाईल्ड कार्ड म्हणून घरात यावी असं प्रेक्षकांना वाटतं. आणि आपल्या सर्वेच्या कमेंटमध्ये सुद्धा प्रेक्षकांचं हेच म्हणणं आहे की आर्या आणि राखी सावंतच्या जोडीला घरात आणा, कारण निक्कीला भिडणारं कोणीतरी हवंय. आता आर्या आणि राखी सावंत हे इक्वली चर्चेत आहेत, पण घरात तर फक्त एकच वाईल्ड कार्ड एंट्री जाईल. तर आर्या आणि राखी सावंत या दोघांपैकी तुम्ही कोणाला निवडाल आणि तुम्हाला कोण आवडेल की घरात त्यांनी वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून जावं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.